सिंहस्थ कुंभमेळा तयारी त्र्यंबकेश्वर आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर त्र्यंबकेश्वर येथे भाविकांसाठी सुरू असलेल्या सेवा आणि सुविधांच्या कामांना गती देण्याचे निर्देश पालक सचिव एकनाथ डवले यांनी अधिकाऱ्यांना दिले आहेत. आज त्र्यंबकेश्वर येथे त्यांनी प्रत्यक्ष पाहणी करून कुंभमेळा विकास कामांचा आढावा घेतला. यावेळी वित्त विभागाचे प्रधान सचिव सौरभ विजय, एम एस I D सीचे व्यवस्थापकीय संचालक ब्रिजेश दीक्षित, विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम, जिल्हाधिकारी आयुष कुमार, पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील तसेच कुंभमेळा विकास प्राधिकरणाचे आयुक्त शेखर सिंह यांच्या विविध विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. बैठकीत त्र्यंबकेश्वर विकास आराखड्याचे सादरीकरण करण्यात आलं. तर त्यानंतर डवले यांनी मंदिर परिसर, कुशावर्त संगम क्षेत्र, प्रसाद शेड, आखाडा मार्ग आणि बस स्टँड पार्किंग या ठिकाणांची प्रत्यक्ष पाहणी केली. भाविकांना सुलभ आणि सुरक्षित सुविधा मिळाव्यात यासाठी सर्व विभागांनी समन्वयानं आणि वेळेत काम पूर्ण करावे, अशा सूचना पालक सचिव एकनाथ डवले यांनी दिल्या आहे. नाशिक खबरसाठी संजय परदेशी.